कोजागिरी पौर्णिमेनिमित्त मोटरगा गावात “दारू नको, दूध प्या” हा स्तुत्य उपक्रम घेण्यात आला. मुखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आदरणीय श्री. केंद्रे साहेब यांच्या व्यसनमुक्ती जनजागृती कार्यातून प्रेरणा घेऊन गावातील शिक्षक श्री. श्यामसुंदर दारकू यांनी या उपक्रमाची कल्पना साकारली. या उपक्रमाच्या माध्यमातून व्यसनमुक्तीचा संदेश देण्यात आला. गावातील विठ्ठल मंदिराच्या परिसरात सामूहिक दूधपान कार्यक्रम घेऊन कोजागिरीचा सण सामाजिक बांधिलकीसह साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात गावचे सरपंच प्रतिनिधी हणमंतराव शेळके, उपसरपंच वामनराव औरादे, पोलीस पाटील योगेशराव औरादे, चेअरमन रमेशराव भिसे, तंटामुक्ती अध्यक्ष हणमंतराव जाहुरे, श्री मारोतराव महाराज वरवटे, मारोतराव खंडगावे, दत्तू पाटील शेळके, हणमंतराव हरारे, बालाजीराव भिसे, संदीपराव दहीकांबळे, मधुकरराव भिसे, बाबुराव पाशमवाड, विठ्ठलराव दारकू, ज्ञानेश्वर जामखेडे, भीमराव नाईक, राजेंद्र जोडतले, अशोकराव देसाई, बाबुराव वड, हणमंतराव आईलवाड, राजेंद्र शेंडगे, प्रकाशराव भिसे, संदीपराव नाईक, परसराम दहीकांबळे, बालाजी मोकलीकर, गावातील भजनी मंडळ तसेच इतर ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षक श्री श्यामसुंदर दारकू यांच्या तळमळीतून आणि कल्पनेतून साकारलेला हा उपक्रम ग्रामस्थांच्या सक्रिय सहभागामुळे यशस्वी झाला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मोटरगा गावाने व्यसनमुक्तीचा संदेश देत समाजासमोर एक प्रेरणादायी उदाहरण ठेवले आहे.